सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये तणाव वाढतच चाललेला दिसतोय. sanjay raut चंद्रहार पाटलांसाठी सांगलीच्या दौऱ्यावरती होते आणि यानंतर सांगलीमध्ये congressच्या वतीनं मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना दिसला. यामध्ये इच्छुक असणारे विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी दिल्लीकडे धाव घेत सांगली ही congressचीच आहे यावरती दावा कायम ठेवलाय. त्यामुळे सांगलीतील जागेवरून महाविकास आघाडीचं काही जुळताना दिसत नाहीये. nana patole यांनीही sanjay rautांच्या भूमिकेवरती कडकडून टीका केलेली आहे. दरम्यान दोन दिवसांच्या सांगली दौऱ्याच्या नंतर sanjay raut मुंबईमध्ये दाखल झालेत. त्यांच्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे सांगलीतील उमेदवार चंद्रहार पाटील हे सुद्धा मुंबईमध्ये आले. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये आता नेमकं काय ठरणार आहे हे बघणं महत्त्वाचं असेल. दरम्यान sanjay raut आणि nana patole यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप बघायला मिळत आहेत.
महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्याने आताच घ्या. आलात तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. सांगली आम्ही जिंकून दाखवतो. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न करा तर जे जे कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही बऱ्याला बरे आहोत. आम्हाला सत्तेचा या दुकानदारीचा मोह नाही. आम्ही लढणारे लोक, आम्ही लढून जिंकणारे लोक, आम्ही सेटिंग करून जिंकणारे लोक नाही.
पहिले sanjay rautांनी आपल्या नौटंक्या पूर्ण थांबवाव्यात. खरं तर ते एक मोठे नेते आहेत शिवसेनेचे, त्यांनी काय बोलावं त्याच्या एक मर्यादा त्यांनी ठेवाव्यात. आणि मी वारंवार सांगतो की हा सामोपचाराने आम्ही हा प्रश्न सोडवू, वरिष्ठांच्या लेवलवर सोडवू. हे सांगत असताना सुद्धा एका छोट्या कार्यकर्त्यासारखं असं वक्तव्य sanjay rautांनी करू नये असा माझा सल्ला त्यांना पहिले आहे. एक दोन दिवसामध्ये जमलं तर उद्याच या सगळ्या प्रश्नावर आम्ही पडदा टाकू.
तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केली, उमेदवार जाहीर केला तुम्ही असेल किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, मात्र congressच्या वरिष्ठांची काही जबाबदारी होती की त्यांनी जर ते अगोदर स्पष्ट सांगितलं असतं त्यांच्या स्थानिक नेत्यांना जे काय चर्चा सुरू आहे, तर हा वाद विवाद.
ठीक आहे, तो विषय आमच्या दृष्टीनं तो वाद आणि विषय संपलेला आहे. काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख congress आणि राष्ट्रवादी congressच्या नेत्यांशी चर्चा झाली. काल माझं <clears throat> Vishwajit Kadam यांच्याशी माझं बोलणं झालं. आपण कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे. जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो.
तर सांगलीच्या जागेवरून नितेश राणे यांनी sanjay raut यांच्यावरती निशाणा साधलाय, बघूयात.
आमदार नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांच्यासह राऊतांवरती निशाणा साधलेला आहे, टीका केली आहे.
भिवंडी आणि सांगलीमध्ये, किंबहुना सांगलीमध्ये जिथे हा संजय राजाराम राऊत तोंड काळा करत फिरतोय, congress ला शिव्या देत बसलाय, या सांगलीमध्ये अगर फ्रेंडली फ्लाईट झाली, फाईट झाली तर मी दा-, दाव्याने किंवा आत्मविश्वासाने सांगू शकतो की या उबाठाच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल. ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही, जो संजय राजाराम राऊत ज्या मुंबईमध्ये भांडूपमध्ये ज्या वॉर्डमध्ये राहतो तिथे पण उबाठाचा नगरसेवक नाही, तिथे वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून येतोय, जो स्वतःच्या राहण्या, राहत्या घराचा नगरसेवक निवडून आणू शकत नाही, तो प्रचाराच्या निमित्ताने आणि मोठ्या मोठ्या वल्गना करत सगळीकडे फिरतोय.